आणि फायनलला प्रवेश वैष्णव वाडकर तिसऱ्यासाठी लढणार. 79 किलो सेमीफायनल हे 74ची होती, आता 79 किलो, त्यासाठी मान्यवर सुद्धा येणार आहेत. चला पैलवान योगेश तावकीर, वा, मयूर दगडे इंदापूर आणि पाहुणे मंगेशराव खोचाडे, गणेशजी धवन, निलेशजी जैनाक, श्री शिंदे, पैलवान अमोल कारले, पैलवान शिर्के, रामभाऊ गोगावले वसतात, बंडू गोगावले वसतात. या सर्व मान्यवर या अजून आपल्या बरोबर असतील तर त्यांनाही घेऊन या, अगदी नामोल्लेख नाही झाला तरी या सर्वांना मान द्यायचा आहे आपल्याला. आपल्या सर्वांच्यामुळं हे कुस्ती क्षेत्र. या लवकर या, सर्वांचा नामोल्लेख केला. या सगळे रामभाऊ गोगावले, बंडू गोगावले, अमोल कारले, पैलवान शिर्के, श्री शिंदे, निलेश जैनाक, मंगेशराव खोचाडे, गणेशजी धवन, गुलाबराव बाणेकर, पुणे पोलीस. गुलाबराव कुठे आहेत? पोलीस. वा वा, थांबा थांबा थांबा, रामभाऊ गोगावले बसता त्यांना येऊ द्या, थांबा, कुठेही कुस्ती असू द्या, रामभाऊ गोगावले घरची कामं टाकून कुस्ती बघायला जाणारच. थांबा, बंडू गोगावले या. वा, घ्या फोटो घ्या, कायमस्वरूपी आठवण असते ही. 80 किलो सेमीफायनल तयार राहा. अभिषेक गडदे पुणे शहर लालपट्टी, शुभम थोरात निळीपट्टी, शिवाजी टकले बारामती लालपट्टी, अविनाश गावडे इंदापूर निळीपट्टी तयार राहा. पुढची कुस्ती आकाश दुबे दौंड लालपट्टी विरुद्ध रितेश मोडे पुरंदर निळीपट्टी. पट्ट्या बांधून तयार राहा, आखाड्याजवळ या. ऊन कडक होत चाललेलं आहे. अजून
चालू कुस्तीनंतर महिला विभाग 62 किलो, ऋतुजा गाडवे पुणे रेड, अनुष्का भालेकर पिंपरी चिंचवड ब्ल्यू तयार राहायचंय.
कैलासवासी भानदास गेजगे व्यायामशाळा, इंद्राणी बालन फाउंडेशन, वंदे मातरम कबड्डी संघ, नवी पेठ तालीम, साने गुरुजी तरुण मंडळ आणि धीरज रामचंद्र घाटे अध्यक्ष भारतीय जनता पार्टी पुणे शहर, हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि साने गुरुजी तरुण मंडळाचे अध्यक्ष धीरजजी घाटे साहेब, पुनीतदादा बालन, पुनीत बालन ग्रुप आणि इंद्राणी बालन फाउंडेशन संचालक, उत्सव प्रमुख श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्ट. शबाश योगेश आक्रमक झाला योगेश आणि मयूर इंदापूरचा. हा मुलींच्या कुस्तीसाठी महिला कुस्तीला पुढची पैलवान राजाभाऊ राऊत, पैलवान बजरंग मस्के, मधुकर अण्णा शिरोळे, राजेंद्र फाटे. आपण पुढील महिलांची कुस्ती आहे, त्या कुस्तीला मान्यवर म्हणून आवर्जून उपस्थित राहा.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये 57 किलो वजनी गटात अहिल्या शिंदे इंदापूर विजयी, अंतिम फेरीत प्रवेश.
मारणे सर, निलेश दादा, पुढची कुस्ती कुठली आहे मुलींची?
62 किलो ऋतुजा गाडवे पुणे रेड, अनुष्का भालेकर पिंपरी चिंचवड ब्ल्यू.
या मान्यवर या. थांबा, येत आहेत मान्यवर आता. या मान्यवर या. राजाभाऊ राऊत वस्ताद, बजरंगराव मस्के मधुकरांना शिरोडे वस्ताद, राजेंद्र फाटे संयोजन समिती.